दादा, मध्यंतरी आमदार समाधान आवताडे यांनी पोटनिवडणुकीचा विषय काढला आणि सांगितले की भाभींना जर उमेदवारी दिली असती तर आम्ही उमेदवार दिला नसता. म्हणजे त्यांनी मुद्दाम आता दोन हजार एकवीसचा विषय काढून दोन हजार चोवीसच्या अगोदर हे वातावरण तापवायला किंवा त्यांच्या बाजूने सहानुभूती घ्यायचा प्रयत्न ते करतायत, तर ती काय वस्तुस्थिती तुम्ही आज स्पष्ट करावी.
मुळात लोकप्रतिनिधींचं याबाबतचं वाक वक्तव्य अतिशय दुर्दैवी आणि लोकांच्या या मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या भावनांशी खेळून दिशाभूल करण्याचं मुळात हे वक्तव्य आहे. अरे, ज्यांच्या सहकार्याने, ज्यांच्या मदतीने तुम्ही इथपर्यंत पोहोचला ना, त्यांचं तुम्ही त्या ठिकाणी होऊ शकला नाही तर तुम्ही सर्वसामान्य नागरिकांचं तरी कदापि त्या ठिकाणी होणार नाही आणि होऊ शकणार नाही. मुळात हे वक्तव्य ते करत असताना कदाचित त्यांना स्मृतिभ्रंश झालाय की नाही असं मला बऱ्याच वेळा त्या ठिकाणी वाटतं. मुळात लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना तुम्हाला ना त्या ठिकाणी नैतिकता आहे ना तुमच्या भाजप या पक्षाला कुठल्याही गोष्टीची नैतिकता असण्याचं काय आजपर्यंत दिसूनही आलं नाही आणि कारणही नाही. या पोटनिवडणुकीमध्ये उमेदवार डिक्लेअर करत असताना तुम्ही कुटुंबातल्या माझी आई असती तर त्या ठिकाणी मी निवडणूक लढवली नसती, हे लोकप्रतिनिधीचं जे वक्तव्य आहे, तर मुळात तुम्हाला तारखेनुसार मी सांगू शकतो, या पोटनिवडणुकीच्या मतदारसंघाची निवडणूक लागली होती त्यावेळी सर्वप्रथम भाजपनेच उमेदवार पहिल्यांदा त्या ठिकाणी डिक्लेअर केला आणि त्यांच्या डिक्लेरेशन नंतर दोन दिवसांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे महाविकास आघाडीकडून माझ्या उमेदवाराचे डिक्लेरेशन केलं. तर मग तुम्ही त्या ठिकाणी तुमची उमेदवारी पहिल्यांदा डिक्लेअर करताय, निवडणूक लढवायचं त्या ठिकाणी सांगताय. मुळात तुम्हाला वाटत असेल पोटनिवडणुकीला त्या ठिकाणी झालं त्या पद्धतीनं दिशाभूल, लोकांच्या मनामध्ये काहीतरी अफवा पसरून वेगळं आपण करू शकतो, पण लोकांनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पंढरपूर मंगळवेढ्यातल्या तमाम मायबाप जनतेने आशीर्वाद रुपये मतदानातून मताधिक्यातून त्या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. आणि येणारी विधानसभेच्या दृष्टिकोनातून तुमच्या कदाचित पायाखालची वाळू सरकल्यामुळं अशा पद्धतीची वक्तव्य स्टेटमेंट देऊन दिशाभूल करण्याचं काम जर तुम्ही करत असाल तर येणाऱ्या विधानसभेला ही सर्वसामान्य मायबाप जनताच तुम्हाला तुमची जागा त्या ठिकाणी दाखवेल. मात्र भावनिकच्या त्याच्या मुद्द्यावर, नैतिकतेच्या मुद्द्यावर तुम्ही त्या ठिकाणी बोलत असाल तर तो अधिकार ना तुम्हाला काल होता ना आज आहे आणि ना भविष्यात तुम्हाला त्या ठिकाणी तो असणार आहे.
दुसरी गोष्ट, जी चोवीस गावची योजना मंजूर झाल्याचं जे श्रेय घेतात सारखं, आणि आता जर त्यांचा जी आर जर पाहिला किंवा आता जो नवीन काढला त्याचा अध्यादेश तो दोन हजार चौदाचाच आहे. म्हणजे नानांनी जी योजना दिली होती तीच पुन्हा सरकारने आता तीच पुढे आणलेली आहे.
दोन हजार नऊला या मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्यावेळी आपला पंढरपूर देवभूमी असणारा पंढरपूर आणि संतभूमी असणारा मंगळवेढा हा मतदारसंघ जोडला गेला. एकीकडं आपल्या पंढरपूरला पाणी सुकाळाचा भाग आणि दुसरीकडं मंगळवेढासारख्या पस्तीस गावांहून अधिक गावात पिण्याचं पाणी, शेतीच्या पाण्याच्या बाबतीत अनेक शेतकऱ्यांना, माता भगिनींना त्रास होत होता. आणि नानांनी त्या ठिकाणी शब्द दिला होता की भले आपण दुष्काळात जन्मलो असलो तर दुष्काळात त्या ठिकाणी मरायचं नाही. यासाठी दोन हजार नऊला शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिल्यानंतर झपाटून त्या ठिकाणी कागदावर नसणारं पाणी कागदावर आणून सरकारच्याकडं त्या ठिकाणी वेळोवेळी प्रश्न मांडून विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कोणतीही योजना पूर्ण करायची नाही, हे त्या ठिकाणी विधिमंडळात किंवा आपल्या राज्य सरकारचा त्या ठिकाणी झालेला अगोदरचा निर्णय असताना देखील राज्यपालाकडं तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्यासोबत आदरणीय सुशील कुमारजी शिंदेसाहेब असतील, तत्कालीन देशाचे गृहमंत्री, या सगळ्यांचा सोबत घेऊन त्या ठिकाणी राज्यपालाकडून विशेष बाब म्हणून मंजुरी घेतली. आणि विशेष बाब म्हणून मंजुरी घेत असतानाच आज जे त्या ठिकाणी श्रेय घेण्याच्या नावाखाली वेगवेगळी टीका टिप्पणी किंवा वेगवेगळ्या भूमिका मांडतायत, तेच ही योजना फसवी आहे, मृगजळ आहे म्हणून या मतदारसंघात या दोन्ही तालुक्यात त्या ठिकाणी सांगत होते. आणि म्हणून त्यानंतर दोन हजार चौदाला दुसऱ्यांदा नाना निवडणुकीला सामोरं गेले, त्यावेळी नाना काँग्रेसकडून त्या ठिकाणी विजयी झाले. मात्र सरकार भाजपचं आल्यामुळं ही योजना होऊ द्यायची नाही, या योजनेमध्ये छेडछाड करायची म्हणून दोन पॉईंट दोन टी एम सी पाणी आणि चोवीस गावाचं त्यात समावेश असताना चौदा गावं आणि एक पॉईंट दोन टी एम सी पाणी वगळण्याचं पाप तत्कालीन त्यावेळच्या सरकारने केलं. परंतु तिथल्या अनेक गावातल्या प्रमुखांना, शेतकऱ्यांना घेऊन नाना त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि हायकोर्टामध्ये धाव घेऊन सरकारला जागं करण्याचं काम हायकोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं. आणि हायकोर्टाने सरकारला फटकारल्यानंतर तिसऱ्यांदा परत एकोणीसला नाना तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर नानांच्या विचाराचं ज्यावेळी सरकार झालं त्यावेळी तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेबांच्याकडे पाठपुरावा करून वगळलेली चौदा आणि वगळलेलं एक पॉईंट दोन टी एम सी पाणी फेर प्रस्ताव त्या ठिकाणी दाखल करून मंजूर करण्याचं काम जयंत पाटील साहेबांच्याकडे अंतिम टप्प्यात आणला असताना नोव्हेंबर दोन हजार वीसला दुर्दैवी त्या ठिकाणी नानांची आपल्याकडून आपल्यातून अचानकपणे सोडून गेल्यामुळं जी या मतदारसंघांच्या वरती, शेतकऱ्यांच्या वरती जी त्या ठिकाणी दुःखाचा प्रसंग ओढवला, त्यानंतर सुद्धा पोटनिवडणुकीपर्यंत असेल किंवा पोटनिवडणुकीच्या नंतर आम्ही तो प्रस्ताव तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील किंवा जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेबांच्याकडे आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून मी तुम्हाला त्याची आम्ही सादर केलेली, आम्ही दिलेली पत्र आणि केलेली मागणी मी तुम्हाला पुराव्यानिशी देऊ शकतो. वेळोवेळी मागणी केलेली आहे आणि ती मागणी केल्यानंतर सरकार बदल झाला.
आणि आज जे विद्यमान लोकप्रतिनिधी या ठिकाणी दिशाभूल आणि अफवा करण्याचं काम फक्त मीच केलंय म्हणून जर दाखवत असतील तर त्या जी आरमध्ये जर तुम्ही वाचलं तर दोन हजार चौदाच्या शासन मान्यतेनुसार ह्या योजनेला मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये, या उपसा सिंचन योजनेच्या या सगळ्या गोष्टीमध्ये नानांचं योगदान काल, आज आणि भविष्य काळात देखील शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी जाईपर्यंत हे योगदान असणार आहे. हा तिथला समस्त वडीलधारी शेतकरी मायबाप जनता कधीही विसरलेली नाही आणि विसरूही शकणार नाही. मुळात नानांनी मागणी केलेल्या पद्धतीनं या योजनेसाठी बॅरेगेजेस, छोटासा बॅरेगेजेस बांधून दोन डी एम सी पाणी जे येणार आहे ते अडवून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत उपसा करून न्याय न्यायची ही योजना असताना मुळात त्यात छेडछाड करून अतिशय चुकीच्या पद्धतीनं त्यामध्ये काही गोष्टी समाविष्ट केलेल्या आहेत. एकर किंवा दोन एकराचं शेततळं पाडायचं आणि त्या शेततळ्या पाण्यामध्ये शेततळ्यामध्ये हे येणारं पाणी साठवायचं आणि मग ते शेतकऱ्यांना द्यायचं. ही योजना अशी जर चालणार असेल तर ते फिजिबल होईल का नाही याचं सुद्धा शेतकऱ्यांनी सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून भविष्यकाळात फक्त निवडणुकीच्या पुरतं वेगवेगळे जुमले आपल्या समोर आणायचे आणि फसवणूक करायचं हे मंगळवेढाकरांनी त्या ठिकाणी ओळखलेलं आहे आणि पंढरपूर सुद्धा त्या ठिकाणी ओळखून आहे. आणि म्हणून अशा लोकांच्या पासून सावध, आज जरी तुम्ही मी आणलं म्हणून सांगत असाल तर दोन हजार सोळाला ज्यावेळी दामाजी सहकारी साखर कारखान्यावरती मोळीचा कार्यक्रम सुरू होता त्यावेळी राज्याचे तत्कालीन जलसंपदा मंत्री शिवतारे बापूंना तुम्ही त्या ठिकाणी कार्यक्रमाला दामाजी कारखान्यावर आमंत्रित केलं होतं. आणि ही योजना फसवी आहे, ही योजना मृगजळ आहे म्हणून याच विद्यमान लोकप्रतिनिधी त्यावेळी नानांच्यावरती या योजनेवरती आरोप जर तुम्ही त्यावेळी केले असतील आणि आता तुम्ही ही योजना मी आणली आहे म्हणून सांगत असाल तर लोक हुशार आहेत, कुणी केलं, काय केलं, कसं केलं हे त्यांना त्या ठिकाणी माहीत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत येणाऱ्या या विधानसभेच्या माध्यमातून खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणून त्या ठिकाणी नक्की ते दाखवून देतील.
एक शेवटचा प्रश्न.